आज नॉनव्हेज प्रेमींसाठी मस्त चमचमीत, झणझणीत आणि रसरशीत अशी मेजवानी आहे. कुकरच्या 3 शिट्ट्यात झटपट होणारं आगरी कोळी पद्धतीचा चिकनचा रस्सा आज मी बनवलाय. काय मग बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? मस्त तर्रीदार आगरी चिकन कसं करायचं लगेच पाहूया. तर सुरुवात आपण मसाले भाजण्यापासून करूया. एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलंय. त्यामध्ये 2 कांदे पातळ स्लाइस करून घालायचे. कांदा तुम्ही जेवढा पातळ चिराल ना तेवढा तो छान लवकर परतला जातो आणि खरपूस देखील होतो. तर कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये घालूया 1 चमचा गावरान तीळ आणि किसलेलं ओलं खोबरं. तर ओलं खोबरं जर नसेल ना तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता, पण ओल्या खोबऱ्यामुळे ह्या ग्रेव्हीला ना छान थोडा दाटसरपणा येतो. कोकणी पदार्थ ना मोस्टली ओल्या खोबऱ्यातच बनतात, तर शक्यतो ओल्या खोबऱ्याचाच वापर करा. आलं, लसूण आणि 1 गावरान टोमॅटो मी असा रफली चॉप करून घेतला आहे. तर हे देखील आपण कांदा खोबऱ्यामध्येच परतून घेऊया. बरेच जण काय करतात ना, एक एक मसाले परतून वेगळे काढतात, पण मी अशाच पद्धतीने करते. यामुळे ना आपला बराच वेळ वाचतो. चिकनला मी आलं, लसूण आणि हळद मीठ लावून छान मॅरिनेट करून घेतलं आहे. टोमॅटो आपला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे आपले टोमॅटो सॉफ्ट झाले आहेत. तर तव्यामध्ये मी असं पसरून ठेवलं, गॅसची फ्लेम बंद केली आणि थंड झाल्यानंतर मग आपल्याला हे असं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर एकदम गंधगोळीसारखं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. आता ग्रेव्ही करायला घेऊया. तर कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घातलं, त्यामध्ये तमालपत्र आणि थोडेसे खडे मसाले मी घातलेत. तर तेलामध्ये असे खडे मसाले घातले ना की चिकन ग्रेव्हीला मस्त फ्लेवर येतो. हळद, तिखट आणि धने जिरे पूड आपण यामध्ये घालूया. आता यामध्ये मी घालते GW Khamkar यांचा स्पेशल आगरी कोळी मसाला. अगदी 1.5 चमचा मी घातला तरी देखील या ग्रेव्हीला छान कलर येतो. मसाले जळू नये म्हणून यामध्ये मी घालते कोथिंबीर. आणि आता लगेच आपण यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते घालूया. कोकणामध्ये ना आपण हे जे वाटण बनवतो ना त्याला वाटप म्हणतात. तर तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या सासूबाई याला वाटप म्हणतात आणि माझी आई ना याला वाटण म्हणते. तर मी जेव्हा सासरी जाते तेव्हा वाटप म्हणते आणि जेव्हा माहेरी जाते तेव्हा वाटण म्हणते. तर तुम्ही याला काय म्हणता मला नक्की कमेंट करून कळवा. मसाले छान परतले की यात आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. एक अर्धा तासापूर्वी मी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता हे चिकन आहे ना या मसाल्यामध्ये आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनिट तरी छान परतून घ्यायचं आहे. इथं मी कच्चंच चिकन मसाल्यामध्ये घातलं आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही चिकन शिजवून देखील यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये मी गरम पाणी घातलं, शक्यतो गार पाणी घालायचं नाही. गार पाणी जर घातलं ना तर चिकनची चव बदलते आणि चिकन थोडंसं पानचट लागतं. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, चिकन मॅरिनेट करताना देखील मी यामध्ये मीठ घातलं होतं. तर चवीनुसार यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे आणि झाकण लावून ह्याच्या आपल्याला छान 3 मोकळ्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
कुकरची वाफ गेली की आपण झाकण लगेच उघडून बघूया. आ हा हा हा, काय दिसतंय! या चिकन ग्रेव्हीचा रंग जेवढा सुरेख आलाय ना, त्याच्या कित्येक पटीने याची चव भन्नाट आहे. तर असं आगरी कोळी पद्धतीचं चमचमीत, झणझणीत, रसरशीत आणि तर्रीदार जर chicken gravy बनवायची असेल तर मग वाट कसली पाहतायत? आपले GW Khamkar मसाले आहेतच. व्हॉट्सॲप, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट कशावरही तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी घर बसल्या तुम्ही हे मसाले मागवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.